उद्योगजी रतनजी टाटा यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. कारण आज मी जे इथे उभी आहे, तुमच्याशी बोलते ते केवळ आणि केवळ सावित्रीबाईंमुळे बोलते आहे. सावित्रीबाईंनी जे शिक्षण दिलं आम्हाला, त्यांनी किती त्रास सहन केला, पण तरीही त्यांनी आमच्यासाठी त्या झगडल्या, म्हणून आज आम्ही इथे उभे आहोत.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भाजप आमदार उमाताई खापरे. ताई, तुम्ही अ, उद्योगपती रतनजी टाटा यांचा फोटो घेऊन इथे दाखल झाला आहात, काय मागणी आहे?
उद्योगजी रतनजी टाटा यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. पिंपरी चिंचवड टीम जी आहे, जी माझा मुलगा त्याचा अध्यक्ष आहे, त्यांनी एक आठ दिवसाचा प्रोग्राम केला होता त्यांच्या जयंतीच्या दिवसापासून आणि हजारो नागरिकांनी सह्यांचं कागद दिलेलं आहे. तो पेपर सर्व आम्ही आज देवेंद्रजी माननीय मुख्यमंत्री यांना देणार आहोत आणि आम्ही मागणी करणार आहोत की भारतरत्न पुरस्कार उद्योगपती रतनजी टाटांना द्यावा.
कालच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचा प्रस्ताव पारित झाला आहे.
भारतरत्न पुरस्कार हा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना मिळालाच पाहिजे, कारण आज मी जे इथे उभी आहे, तुमच्याशी बोलते ते केवळ आणि केवळ सावित्रीबाईंमुळे बोलते आहे. सावित्रीबाईंनी जे शिक्षण दिलं आम्हाला, त्यांनी किती त्रास सहन केला, पण तरीही त्यांनी आमच्यासाठी त्या झगडल्या, म्हणून आज आम्ही इथे उभे आहोत. त्यांनाही भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
अशाच प्रकारे अ, रतन टाटा यांना देखील पुरस्कार ब- हा प्रस्ताव देखील मंजूर होईल असं वाटतं.
हा हा प्रस्ताव मंजूर होईल आणि निश्चितच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या माध्यमातून रतनजी टाटा यांना पुरस्कार मिळेल असं मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.